आणि त्यात आम्हाला जायचं होतं आज Baramati ला स्वामींच्या मठात. आता देवाला फळ म्हणलं की गावाकडे एवढं कुठलं लगेच असं फळ उपलब्ध नसतं. मग शेतातलीच पपई तीच देवाला ठेवली प्रसाद म्हणून. देवांना देवांना म्हणलं आता खाऊन घ्या, आ, कारण गावाकडं म्हणलं की असं लगेच उपलब्ध नसतं. आम्ही कच्चं फळ जरी म्हणलं काही असू दे तरी आम्ही ठेवतो. देव खरी श्रद्धा असेल तर सगळं म्हणजे मानून घेतात. आपण जे मनापासून देवाला जे देतो, अर्पण करतो, कारण देवानेच तर दिलेलं आपल्याला सगळं असतं. त्यावरून सगळं मी आम्ही आणि मी माझी आणि माझी मैत्रीण. आणि मग काय खूप भरपूर गर्दी होती. आम्हाला काय लवकर जागा काय मिळाली नाही. आज गुरुपौर्णिमेमुळे भरपूर गर्दी पण होती. आता आम्ही बघा बा आलो Baramati त, म्हणजे Baramati त आता आमची एंट्री होणार आहे. खूप म्हणजे तिथं पण अशी मोठी असं शोरूम आहे बघा, एकदम असं आतमध्ये शिरतानाच Baramati त. आणि खूप म्हणजे असे रिंग रोड पण आहेत. आता आम्ही रिंग रोडनेच जाणार आहे, कारण बस एसट्या जाण्यासाठी आता त्यांनी रिंग रोड केलेले आहेत. थोडंसं बाहेरून.
वेळ झाली होती. आरती पावणे एक झाली होती. पावणे एकला आरती असती नेहमीप्रमाणेच. पूर्वी नसायची, म्हणजे साडेबाराला सुरू व्हायची, पण आता भा भाविक खूप जमायला लागले, त्यामुळं पावणे एकला सुरू होती. पण आरती आम्हाला बाहेरूनच घ्यावा लागली, कारण ज्यावेळी आम्ही इथपर्यंत आलो तर आरती सुरू झाली, त्यामुळे सगळे जागच्या जागेवरच थांबले असं झालं.
पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर वरसेंदुराची कंठे जसे माळ मुक्ता फळाची.
आरती पण बराच वेळ चालते, अर्धा ते पाऊण तास इथं आरती चालते बघा.
जय देव.
जय देव जय मंगल मूर्ती
आरतीचं बरं म्हणजे आरतीचं पण बाहेर बाहेरून सुद्धा लोक आरतीसाठी थांबलेले होते खूप.
जळ वाहे जोळा जय देव जय देव जय शिव शंकरा व स्वामी शंकरा आरती ओ वाळो भावारती ओ वाळ तुझ कापूर गौरा जय देव जय देव कापूर गौरा समर्थ जय स्वामी समर्थ सद्गुरु स्वामी समर्थ जय स्वामी समर्थ महाराज स्वामी समर्थ जय स्वामी समर्थ सद्गुरु स्वामी समर्थ जय स्वामी समर्थ महाराज स्वामी समर्थ जय स्वामी समर्थ सद्गुरु स्वामी समर्थ जय स्वामी समर्थ.
बाहेर सुद्धा बघा बरेच लोक लोक थांबलेले आहेत आरतीसाठी.
नमो नमः. शिव शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो कैलास राणा शिवचंद्र मोळे फणींद्र माता मुगडी गळाली माणे ज्या ज्या तरी हे मनगाय माझे ज्या ज्या तरी हे निजरूप तुझे मी सेवितो
आरती एकदम अशी म मन आपलं रमून जाणारे असते, मन एकदम मंत्रमुग्ध होतं बघा. आज सूर्य पण सूर्याने पण आज चांगलंच दर्शन दिलेलं होतं. आम्ही बाहेर आज थांबलो होतो त्यामुळं खूप घामाघूम झालो होतो. खूप आज सूर्यसुद्धा तापलेला होता. तर आरती आरती चालू होती आतमध्ये, बरेच भाविक काही बाहेर आत होते. तर बघा आता ज्यांचं म्हणजे दर्शन झालं आहे ते त्यांना बाहेर काढत होते आणि जे बारीने आहेत त्यांना आत सोडत होते. तसा हा मठ म्हणजे एवढा पण काही मोठा नाही, छोटाच आहे, पण गर्दी खूप असते इथं बघा. जर गुरुवारी पण इथं म्हणजे बरेच भाविक येतात म्हणजे आरतीसाठी. म्हणजे इथं प्रसाद पण असतो. आज स्वामींना पण खूप छान सजवलेलं, खूप छान म्हणजे एकदम हे स्वामींचं रूप खरंच एकदम आज हे दिसत होतं.